जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यात अनेक जमिनी आणि भूखंड विविध विभागाच्या नावावर आहेत. त्यातील काही जमिनी आणि भूखंड हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पण नावावर आहेत. शासनाच्या असे निदर्शनास आले की त्यातील काही जमिनी आणि भूखंड यावर अतिक्रमण झालेले आहे. त्यामुळे न्यायालयीन समस्या पण उद्भवत आहेत आणि संबंधित कार्यालयाकडून याकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे या सर्वांना संबंधितांना सूचना देण्यासाठी शासन निर्णय या ठिकाणी सरकारने केलेला आहे. तो शासन निर्णय काय आहे तो आपण सविस्तर पाहूया. नेहमीप्रमाणेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, शासन निर्णय काय आहे ते आपण पाहूया. यापुढे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर अतिक्रमण होणार नाही याकडे सरकारचे लक्ष असणार आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भूखंडावरील जमिनीवरील अस्तित्वातील अतिक्रमणे तत्काळ बाजूला करण्यात यावे असे निर्देश दिलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेची खाजगी व्यक्ती, संस्था, महामंडळे तसेच शासनाच्या इतर विभागाकडून कोणत्याही कारणास्तव मागणी प्राप्त झाल्यास व सदर जागा उपलब्ध करून देणे आवश्यक असल्यास त्यास शासन मान्यता घेणे आवश्यक राहील. यापुढे शासनाची पूर्व परवानगी घेतल्याशिवाय कोणालाही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जागेवर हस्तांतरण अथवा भाड्याने देता येणार नाही. असे जर कोणी केलेच तर त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. मित्रांनो, तुम्हाला हा शासन निर्णय पाहायचा असेल तर आमच्या what's channel ला याडवा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. धन्यवाद.